मे महिन्याच्या अखेरीस तालुक्यातील येलदरी येथील धरणाच्या जलाशयात उपयुक्त पाणीसाठा केवळ 28% उपलब्ध असून गतवर्षी याच महिन्यात 75% पाणीसाठा उपलब्ध होता. येलदरी धरणाच्या पाण्यावर लाभक्षेत्रातील हजारो हेक्टर क्षेत्रातील पिकांसाठी सिंचनाचा लाभ होतो. याशिवाय परभणी, हिंगोली, नांदेड जिल्ह्यातील 250पेक्षा जास्त गावे, वाडा, तांडे यांची तहान भागवली जाते. यावेळेस पावसाने दडी दिल्यास पाणी टंचाईसह पिकांच्या सिंचनाचा प्रश्न निर्माण होण्याची शक्यता आहे. येलदरी हे धरण जिंतूर येथून 15 किलोमीटर अंतरावर आहे. हे धरण पूर्णा नदीवर बांधण्यात आलेलं आहे. 1968 साली तालुक्यातील येलदरी या धरणाचं बांधकाम पूर्ण झालं. पूर्णा नदी गोदावरी नदीची प्रमुख उपनदी आहे. महाराष्ट्रात सर्वात मोठ्या धरणाच्या यादीत येलदरी या धरणाचा सातवा क्रमांक लागतो. येलदरी धरण बांधण्याचा प्रकार मातीचा भराव व दगडी बांधकाम असून बांधकाम अजून मजबूत आहे. प्रतिनिधी रियाज कुरेशीसह मी अबोली जोशी, DLP news, Jintur.